आरक्षण न देणाऱ्याला बांगड्यांचा आहे. आरक्षण न देणाऱ्याला बांगड्यांचा आहे. आरक्षण न देणाऱ्याला बांगड्यांचा आहे. आरक्षण न देणाऱ्याला बांगड्यांचा आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीस, नितेश राणे आणि अजित पवार यांना सोलापुरातील महिलांनी बांगड्याचा आहेर पाठवला आहे. मराठा आरक्षणासाठी सोलापुरातील महिला कमालीच्या आक्रमक झाल्या असून आरक्षणाचा लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीस, नितेश राणे आणि अजित पवार यांना त्यांनी बांगड्या पाठवल्या आहेत. जर तुम्हाला बांगड्या कमी पडत असतील तर आमच्याकडे साडी चोळी देखील तयार आहे, तेही तुम्हाला आहेर करू, असा इशारा मराठा समाजातील महिलांनी दिला आहे.
मी हबप मीरा रामचंद्र बोंगे, गवळीवस्ती, दमाणी नगर. मराठ्यांना आरक्षण मिळणं ही खूप आणि खूप महत्त्वाची बाब आहे आणि यामध्ये हे आरक्षण आम्हाला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी मराठा आहे, माझ्यासोबत लाख मराठा आहेत. तर हे आरक्षण इतकं गरजेचं का आहे? कारण आतापर्यंत ही आमची तिसरी पिढी आहे. एक 67 पासून हे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा हा सतत सुरू आहे. तर आता या तिसऱ्या पिढीपर्यंत हे आम्ही इतकं वेट करायचं, इतकं थांबायचं, हे आता आमच्या बुद्धीला हे पटणारं नाहीये. तर स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली. आता या ठिकाणी खरं नव्याने स्वराज्य निर्माण करायची वेळ येऊ नये, तेव्हा मराठ्यांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्हाला कुठले नेते माहीत नाहीत, कुठले मंडळी माहीत नाहीत, कुठलंही राजकारण माहीत नाहीये. तर मराठा समाज हा स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी पुन्हा एकदा उभा राहील, हे इथं मला तीन तीन वेळा हे सांगावं लागेल. म्हणून मराठ्यांना आरक्षण देणं, आता या ठिकाणी जे जे काही नेते आहेत, ते राजकारणातले नेते आहेत, नितीन राणे, त्याचबरोबर नितीश राणे, त्याचनंतर अजितदादा, त्याचबरोबर एकनाथ देवेंद्र फडणवीस, तर हे सगळे मराठा असून सुद्धा मराठ्यांची बाजू घ्यायला नाकारतायत. याचं विशेष किंवा याचं जे गुपित आहे हे अजून समाजाला कसं कळत नाहीये? ही गोष्ट इतकी काय म्हणतात, इतकी निर्लज्जपणे अगदी हे असे कसे बसलेत, हे आता कुठेतरी आम्हाला आता सहन होणार नाहीये. आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की स्वतःचंच राज्य जर आम्हाला निर्माण करायची वेळ आले तर हा मराठा समाज मागे पुढे पाहणार नाही. म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही तर प्रत्यक्ष माझ्या माता भगिनी, सगळ्या माझ्या मराठा समाजाच्या लाखो भगिनी ह्या प्रत्यक्षरित्या या राजकारणी लोकांना हातामध्ये बांगड्या भरल्याशिवाय, बांगड्या घातल्याशिवाय त्या राहणार नाहीत, असं मी पुन्हा एकदा सांगेन.
वस्ती सोलापूर येथून बोलत आहे. तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा तर सर्व मराठा देत आहेत, पण मराठा समाजाला पाठिंबा देत असताना त्यामध्ये तीन नावं जी आहेत ती सगळ्यांसमोर येत आहेत. पहिलं नाव आहे नितेश राणे, दुसरं नाव आहे दादांचं आणि तिसरं नाव आहे आपले देवेंद्र फडणवीस साहेब. तर मला सगळ्यांना असं सांगायचं की बाबांनो, जेव्हा स्वराज्य निर्माण करायचं होतं तेव्हा स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजीराजांना मोठं करण्याच्या मागे खारीचा नाही तर सिंहाचा वाटा कोणाचा होता, तर तो राजमाता जिजाऊ आई साहेबांचा होता. मग मला सांगा, छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी जर राजमाता जिजाऊ आई साहेब एवढा मोठा वाटा देऊ शकत असतील तर जरांगे साहेबांना मोठं होण्याकरता आम्ही सुद्धा ताराराणी व्हायला तयार आहोत, आम्ही सुद्धा अहिल्याबाई व्हायला तयार आहोत, आम्ही सुद्धा राजमाता जिजाऊ व्हायला तयार आहोत. म्हणूनच साहेबांना, त्या नितेश साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की आता एवढी मोठी मोठी माणसं बोलतायत, पण मी लहान मुलगी आहे, ही तुम्हाला आता एक कटाक्ष शब्द बोलते साहेब, जर तुम्हाला बांगड्या कमी पडत असतील तर आम्ही साडी चोळी सुद्धा तुमच्या घरी पाठवून देऊ.
मी वैष्णवी बोंगे, मी मराठ्याची आहे. सो मी ज्या टाईमला शिक्षण घेते त्या टाईमला आम्हाला मार्कमध्ये जे कमी मार्क घेतात त्यांना आधी सीट्स मिळतात. सो आम्हाला एवढा प्रॉब्लेम येतो ना, आणि आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पण आम्हाला सीट्स नाही मिळत. सो याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि जो लढतोय त्याला पण हे थांबवतात. अजित पवार, फडणवीस हे आम्हाला आरक्षण देत नाहीत. तर अशांना आम्ही काय करायचं? आम्ही आता सगळ्यांनी स्त्रिया आम्ही एकत्र जाऊन त्यांना बांगड्या घालणार आहोत. आणि आम्हाला असं जे जरांगे पाटील आहेत ते आमच्यासाठी लढतायत, पण त्यांना पण पोलिसांनी बंदिस्त केले. अशा लोकांना आम्ही काय करणार? सो आता सगळे एक मराठा आणि सगळे एकत्र मराठा आणि बायका पण महाराष्ट्रातले येऊन त्यांना बांगड्या घालून त्यांना चांगला धडा शिकवणार आहेत. फडणवीस, अजित पवार या सगळ्यांना पूर्ण आम्ही धडा शिकवणार आहेत.
नागरबाई ज्ञानदेव बचुटे ही बोलते, गवळी वस्ती, दमानी नगर, मरे चौक इथं राहते.
काय काय मागणं आहे तुमचं आज बांगड्या?
आमची मागणी अशी आहे की जरांगे पाटलाला सगळ्यांनी पाठिंबा दिलाच पाहिजे. आपल्या मुलाचं नुकसान झालेलं आहे ते आहे, पण आपल्या नातवाचं तर कल्याण झालं पाहिजे. नाही जर त्या असणाऱ्या नितेश राण्यानं नाही जर केलं तर चप्पलचा मार देऊ आणि त्याला कमरेत लाता घालून खाली पाडून तुडू झालं. आणि बांगड्या त्याला नेऊन आम्ही सगळ्या स्त्रिया त्याला त्याच्या हातामध्ये बांगड्या भरू. आम्हाला मराठ्याला नाही आरक्षण दिलं तर आमच्या असणाऱ्या मुलाबाळाचं नुकसान होत असेल तर त्याला घेऊन काय करायचं आहे, त्याला आपण लाता घालून तुडवून खाली पाडू.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणाऱ्या जरांगे पाटलांना विरोध करणाऱ्यांना आम्ही विरोध तर करू, वेळ प्रसंगी त्यांना जमिनीवर खेचू, असाही इशारा संतप्त महिलांनी दिला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.